तिने कसा काय पडला डाग?
अहो, शर्टावर डाग पडले.
कालवण भाजी. बरं राहू दे, पडून दे आता. उरकले का अन्य तुझं? कवा जायचं आहे शाळेत? रेशमाचं काय चाललंय इकडं? रेशमाचा चालल्यात भाकरी.
हम्म.
होय रेशमा?
भाकरी चालल्या तर.
रेशमा भाकरी करते. आय का वयची काय तुला?
येतील की दुपारपर्यंत. दुपार नाही का संध्याकाळपर्यंत येत.
आज वय?
हम्म.
बर.
एसटीने येतील कोल्हापूरवरून.
आई गेली देवाला. कोण कोण गेले आई बरं?
हाय ती बरीच बाया बाया गेल्यात कोल्हापूर. आता ती ज्योतिबाई करून येतील संध्याकाळपर्यंत.
असे?
हम्म.
बर. रेशमाच्या चालल्यात भाकरी. केला का गहू?
झालं. तुम्ही पैसेच पाठवले नाही तर बापू गेल्यात मशीन बघायला. त्याच्यावर भांड आणून मांड म्हणले किती वर
हुलगा हुलगा.
ती काय येते का?
आज हुलग्याची भाजी हं? काय म्हणते?
सारखं ते बटाटा हे म्हणून म्हणलं आज करा हुलग. हाय.
हुलगा आवडतो मला. तू कोणा कोणाला आवडतो काय जण हुलगा?
सगळं घरात हाय पण ते करण्या वाजून राहतंय.
असं आहे का?
मग काय डाळी, मटकी, वाटाणा, हुलगा, मूग.
बर. हम्म, हम्म.
आता उन्हाळ्यात शक्यतो माणसं असलंच खातात, कारण का भाज्या एवढ्या मिळत नाहीत उन्हाळ्याने, भाज्या येत नाही त्या.
हम्म.
आपल्याच रानातली आता मेथीची भाजी सगळी जळून गेली, किती होती.
हम्म, बरोबर आहे.
फक्त मी कोथिंबीर आणि शापूची भाजी राहिली, मेथी सगळी जळून गेली.
असं आहे का?
हम्म.
बरं.
गहू करायचा आहे आज, पण आता तुम
काय
एकटी पोती का भरायची?
येतील का बरं? बाप्पा आहेत की आहे मी बी. ते आता आज बरीच जण माणसं येणार आहेत घरी. आता काय झालंय, गार्डनचा बघा ना नजारा कसा फुलले गार्डन, एकदम मस्त मस्त झालंय का नाही? नेहमी नान्य जाते आता शाळेत. असं नाही, रेशमा अशी व्यवस्थित व्हिडिओ काढत नाही, त्याच्यामुळं म्हणलं चला त्याच्या चॅनलवर एक व्हिडिओ टाकाव. इकडून हे गार्डनचं असं झालेलं आहे नजारा, इकडून हे असं दिसतंय एकदम ओके ओके खटखटमध्येच आहे का नाही? असं आहे बघा, इकडून असं झालंय वातावरण एकंदरीत. चला म्हणलं थोडक्यात 3 मिनिटात तर इथं काय चाललंय, कसं आहे, काय नियोजन ते दावतो. आणि काय झालंय तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगतो मी. इथं बी आम्हाला बी घरकुल आले, गरीबाला घर आले आहे, त्याच्यावर तुम्हाला जरा माहिती देतो. थांबा थोडं नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काय ह्यातच सांगू? बरं थांबा, ह्यातच सांगतो एक मिनटं. कसं कसं प्लॅनिंग आहे ते तुम्हाला सांगतो. गरीबाला आलंय घर आणि ही करायचंच होतं आपल्याला. ही तर एक खोली ऑलरेडी काढायचीच होती आम्हाला.
इथं असं प्लॅनिंग आहे की तिथून हिथपर्यंत एक किचन ह्या जागेत असं मोठं चांगलं 15-16 फूट भरेल, 17-18 फूट म्हणलं तरी भरेल असं. आणि असं एक, आणि ह्या साईडला इथं एक टाकी मांडायची. वर टाकी नाही ना, टाकी मांडाय पाण्याला जागा केलेली नाही ना, मग ती करावं लागणार आहे टाकीसाठी नियोजन. तर हे काढायचं आहे सगळं, मग हे असून असंच एक खोली तयार हिथनं होईल. आलं का लक्षात? असं आहे. आणि ह्या साईडला इकडं बी एक बाथरूम काढलेलं आहे, पण टॉयलेट आहे आणि आतमध्ये टॉयलेट आणि एक बाथरूम बी आहे, आत नाही ती एंट्री. तर हिथं एक आंघोळीचं करावं म्हणतोय अजून, आणि त्या आंघोळीचं करून त्याच्यावर टाकी मांडायला येईल, असं प्लॅनिंग चाललंय माझं. बरोबर चाललंय का प्लॅनिंग? कारण आहे आता बाकीचं ते माणसाला घर बांधायचं कसं आहे, बंगला बांधू, थांबा जरा, अजून लय चाललंय जरा कर्ज पाणी थोडंसं, ते मग फिटेपर्यंत नाही. तात्पुरते आता घरं झाली हो का, हापीस झालंय, केलंय आपलं. कसं तरी ही झाली एक खोली, पाहुणे राहू आली कोणीतरी खटाखट टाकाटकमध्ये. आणि हिकडून बी ही कलर फिलर आपण बी करून घेऊ, ह्याला एकदम मस्त मध्ये करू, किचन पडेल काढू. आणि काय होतं, किती असलं तरी कमीच पडतं. ही का इथं एक टॉयलेट आहे, इथं आंघोळीचं, ह्याला फरशी राहिली. ही म्हणजे काम ठेवलंच होतं का, ठेवलं होतं तर पड्याला इथं एक खोली काढायची होती ना, तरी इथं प्लास्टर काय झालं, इथं ह्याला करायचं नव्हतं बरं का, पण ती मी पालखीला गेलो आणि ह्यांनी प्लास्टर करून टाकलं, असं मॅटर झाला गेल्या वर्षी, त्याच्यामुळं झाला विषय. आता मग ती पड्याला प्लास्टर नेमकं ठेवलंय आणि पाठीमागच्या साईडला आहे ना पत्र ही आहेत, थांबा ती एक धावतो तुम्हाला, गोटा करू तो गोटा किंवा वेगळं प्लॅनिंग आहे तिथं. इथं आक्कच हिथून डायरेक्ट तिथपर्यंत ह्या साईडने म्हणजे 6 खांब लागतात. ही मोठाची मोठा गोटा होईल की त्या खोल्यांपर्यंत. इकडं गोटा म्हणा निवारा म्हणा पावसा पाण्याचं असं नाहीच ना, आलं का लक्षात? असं आहे बरोबर. कसं वाटतंय नियोजन बघा, सांगा कमेंट करून. चाललंय हळूहळू प्रयत्न चाललाय, पत्र वगैरे आहे तर मग हिथं ही किचन केलं का नाही बायांना तसली चुलन हिन करायची, मग ही शेड नेमकं निघून जाईल. होय रेश्मा,
काय
तिथं किचन केलं म्हणजे ही शेड निघून जाईल,
काढूनच टाकायचं हे, एवढ्या घरांना काय करायचं
हा म्हणजे मध्येच होतंय ना ही.
म्हणजे परत ना मग ही करायचं म्हणलं तरी हिथंच ही करायला येईन, ही साईडला घर राहीन, कशाला लागते ते घर. शेतकरी म्हणलं की काही ठेवायला लागतं. मग मोठं घर बांधलं तरी आपण बंगल्यात थोडीच राडा घालायचा एवढा सगळा, कुणीच घालत नाही, आम्हीच काय कुणीच घालत नाही. मग बाकीच्या खोल्या लागतातच, कशाला पण लागत्या ठेवायला, काय करायला, कुणी आलं गेलं, पुढचं काय सांगावं, कुठलं नशीब कुठं उलगाडतंय ते.
मग काय.
म्हणून मग ती साईडला बांधल्यात आणि ही आम्ही ही सगळा चौक पुढं केलाय ती परत मागं पुढं आमचं कधी 2 वर्ष 4 वर्षांनी समजा नशीब उजाडलं तर आम्ही बंगला बांधू शकतो.
हा. हम्म. हा.
होय, आता काय आमचं एवढं वर्ष ह्याच्यात जाणार आहे, कारण का आमच्या वयात कर्ज आहे त्याच्यामुळं का नाही.
हम्म. हम्म.
पण एकदा ती कर्ज फिटल्या मग आम्हाला काय घरच बांधायचंय.
हा, परत निवांतच आहे. आता गाडी झाली, सगळं मोबाईल झालंय, सगळं झालंय ना. मग हे काढलं म्हणजे शुअर राहील ना. आणि मग इकडं तुम्हाला सांगा आता पत्र फित्र आहेत, मग ती काय ती संध्याला दिलं हे काढलं, मग त्याचा बंगला आहे ना असा मधी राहील, कुठं मधोमध राहील ना ते नेमकं त्याला हे कडलं दिलं, मग त्याचा मग बंगला मधोमध राहण्यासाठी ती त्याकडं दिलं. आणि मग हे आपल्या गार्डनला हे आपला शो राहील कुठला ह्यो. आणि मग इकडं मागं पुढं ही तर जागा ही गरजेचं आहे आपल्याला, लक्षात आलं का तुमच्या? असं म्हणजे कशासाठी की इथून इकडं मागं बसल आणि पुढं शो हाय असा असा राहील दारापुढं बंगल्यापुढं. आणि मग ही शेड बी निघतंय नेमकं, आलं का लक्षात? असं आम्ही प्लॅनिंग करून केलेलं आहे सगळं. मी म्हणजे हे माझ्या डोक्याने केलेलं आहे म्हणून तर ही घर आहे ना ही एका साईडला बांधलंय. इकडं इकडं बघा ना, इकडं ही जागा किती आहे आता ही सगळं, म्हणजे इकडं इकडं बांधला असा बांधला तर ही पुढं हाय असं राहणार आहे ना का नाही? पहिले ही काय ही म्हणायची वर बांधू इकडं बांधू घर इकडं बांधू, पण नाही म्हणलं मागं पुढं प्लॅनिंग ही पाडाय नको घर खोल्या, म्हणून पाडपाडन बांध बांध. हो का, इकडं किती लांब इकडं सारून घेतलं होतं. हो का, तिकडं काय आहे माहिती आहे का, डायरेक्ट तळ आहे, पाणी हितवर असतं, पण मी ही ही पाण्यातच असते सगळं, ही पाण्यातच जातं, तळ आहे नाही. मग किती जागा, 10-15 फूट जागा असेल बळच इथं, तळ्याच्या कडेलाही एका साईडला असं सारून घेतलेलं आहे, असा विषय आहे. मग हाय बरं आहे, लईच माणसाला काय असं द्या. नागाची फणी कसं काय ओके, लय फुलले आता, फुलायला लागले, पानगळ झाली झाडांची, उन्हाळा आहे ना, उन्हाळा दिवस आहे. हाय आता वेबसिरीज बी चालू करायची मित्रमैत्रिणींनो. तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये ना जुनं घर धावतो, तिकडे जातो गावात. काय करते नेहमी पाणी पाणी भरून जायचं होय, पाणी भरते ज्ञानेश्वरी. बरं बरं बरं.
असं दे, काय नाही काय नाही भैया. ओके, असं दे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये मग. कसं वाटतंय? सुंदर स्वच्छ हो का? सगळं स्वच्छ आहे, असं काय जा राडा नाही कुठं, काय नाही काय नाही काय नाही. हाय का राडा? ह्या जवळ बिचारे का इथं एक झोपलंय, इकडे एक झोपलंय निवांत, तिकडे दोन तीन झोपल्या ती. ने ने त्या पपईला पाणी घाल का बा थोडं, टाकीतलं एक कॅननी आणि पपईला पाणी घाल. कुठे गेली बाकी दोन कुत्र, कुठे गेली काय झालं? काय म्हणते?
मग माझे कपडे
भरली होय, भरून दे आता, होऊन दे, चल दोह्याला येते. चला ओके, असं व्हिडिओ आवडला असेल, नियोजन आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट करा.